शहरातील धार रोडवरील समत प्लॉटिंग येथे राहणाऱ्या 30 वर्षीय युवकाचा मंगळवार 9 जुलै रोजी सायंकाळी 5:45च्या सुमारास बांदखेडा पाटी, ता. सेनगाव जि. हिंगोली येथे अपघाती मृत्यू झाला आहे. या अपघातात इतर दोघेजण जखमी झाले आहे. सदर प्रकरणी आरोपी क्रुझर जीप चालकावर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. रेहान खान यांनी तक्रार दिली आहे. फरहान खान आय्युब खान असे मयताचे नाव आहे. फरहान खान व त्याच्यासोबत शेख जावेद शेख तुराब, रोहित बबन गरुड हे दुचाकीने सेनगावकडून परभणीकडे येत असताना बांदखेडा पाटीजवळ समोरून येणाऱ्या MH 38.7916 या क्रमांकाच्या क्रुझर जीपने जोराची धडक दिली. या अपघातात फरहान खान गंभीर जखमी होऊन मयत झाले, तर इतर दोघांनाही गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.